नमस्कार, जय लहुजी मित्रांनो. मातंग योद्धा लहुजींचा या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे परत एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओ एक स्पेशल व्हिडिओ असणार आहे. भारतीय स्वातंत्र्याचे खरे शिल्पकार आद्य क्रांतिगुरू क्रांतिपिता गुरुवर्य लहुजी वस्ताद साळवे यांच्याबद्दल आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट म्हटलं की आपण सर्वांच्या डोक्यामध्ये एकच विचार येतो, तो म्हणजे स्वातंत्र्य दिनाचा. पंधरा ऑगस्टला आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो, परंतु मित्रांनो, हे स्वातंत्र्य काय आपल्याला इतक्या सहजासहजी मिळालेले नाही. या स्वातंत्र्यामागे प्रचंड मोठा त्याग आहे, समर्पण आहे, शौर्य आहे, अनेक क्रांतीवीरांचे बलिदान आहे. कित्येक महान क्रांतीवीरांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन हे स्वातंत्र्य आपल्या फळी घातले आहे. आणि याच क्रांतीवीरांचे गुरु, ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी पहिली भीष्मप्रतिज्ञा करून शपथ घेतली होती की जगेन तर देशासाठी आणि मरेन तर देशासाठी. जोपर्यंत ही लाल तोंडी गोरी माकडं मी या देशातून हाकलून देणार नाही तोपर्यंत मी अविवाहित राहीन, अशा पद्धतीची शपथ घेणारे लहुजी वस्ताद साळवे. मित्रांनो, राजमाता मासाहेब जिजाऊंचे व शहाजी राजांचे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी ज्या छत्रपती शिवाजी राजांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची स्थापना केली आणि स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी शिवपुत्र संभाजीराजांनी आपल्या प्राणांची कठोर अशी अग्निपरीक्षा दिली आणि त्याच स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी मराठा आणि ब्रिटिशांचे अखेरचे युद्ध म्हणून तुम्ही आम्ही ज्या लढाईस खडकीची लढाई म्हणून ओळखतो त्या खडकीच्या लढाईची सुरुवात पाच नोव्हेंबर अठराशे सतरा रोजी होते आणि सतरा नोव्हेंबर अठराशे सतरा रोजी ते युद्ध संपते. म्हणजे तब्बल तेरा दिवस तब्बल तेरा दिवस या मायभूमीचे रक्षण करण्यासाठी शिवछत्रपतींचा मर्दमावळा राघोजी राऊत आपल्या तेवीस वर्षाच्या मुलाला म्हणजे लहुजींना सोबत घेऊन लढले. आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत आणि रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत इंग्रजांशी झुंज देताना धारातीर्थी पडले. देहात जोपर्यंत प्राण आहेत तोपर्यंत लालतोंडी गोऱ्या माकडांना मनगटाच्या जोरावर आणि तलवारीच्या धारेवर रोखून ठेवणारे राघोजी साळवे जेव्हा लहुजी साळवेंच्या समोर जमिनीवर कोसळले, बापाची आणि मृत्यूची समोरासमोर भिडत पाहून लहुजी साळवे खचले नाहीत, तर या उलट बापाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी, या मायभूमीला स्वतंत्र करण्यासाठी, या अखंड भारतातून ह्या गोऱ्या माकडांना हाकलून लावण्यासाठी भीष्म प्रतिज्ञा केली आणि बापाच्या जळत्या चितेवर फिरंगी ध्वज जाळण्यासाठी सिंहगर्जना केली की जगेन तर देशासाठी आणि मरेन तर देशासाठी. या अशा देशप्रेमी लहुजी साळवेंना इथल्या प्रस्थापित व्यवस्थेने दडपून टाकण्याचे काम केले आणि भारतीय स्वातंत्र्याचे खरे शिल्पकार तसेच सामाजिक क्रांतीचे महामेरू आणि भारतीय सशस्त्र क्रांतीचे जनक आद्य क्रांतिगुरू क्रांतिपिता गुरुवर्य लहुजी वस्ताद साळवे ही पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये भारतीयांच्या समोर आले नाहीत. म्हणून आज आम्ही लहुजींचे कार्य आपल्यासमोर मांडण्यासाठी हा अट्टहास करत आहोत.
मित्रांनो, क्रांतिपिता गुरुवर्य लहुजी वस्ताद साळवे यांचा जन्म चौदा नोव्हेंबर सतराशे चौऱ्याण्णव रोजी ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला त्याच पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पेठ या गावामध्ये लहुजींचा जन्म झाला. लहुजी साळवे यांना आपण लहुजी वस्ताद या नावाने ओळखत आलो आहोत. खरं तर त्यांच्या वस्ताद या बिरुदावलीचा शोध आपण घेतला पाहिजे. साध्या आणि सरळ भाषेमध्ये सांगायचे झाले तर त्या काळी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कुस्त्यांचे फड होत होते आणि या कुस्त्यांच्या प्रशिक्षण देणाऱ्या तालमीतील प्रशिक्षकास वस्ताद म्हणून ओळखले जात होते. त्यापैकीच एक म्हणजे लहुजी वस्ताद. परंतु लहुजी वस्तादांच्या बाबतीत बोलत असताना वस्ताद या शब्दामध्ये भर पडून तो शब्द आपोआपच कणखर, कठोर आणि वजनी होतो. कारण लहुजी वस्ताद हे फक्त त्या कुस्त्याच्या तालमीतील वस्ताद नसून या भारतमातेला ज्या जुलमी राजवटींनी गिळंकृत करून पोखरून जेरबंद करून टाकले होते त्या व्यवस्थेला खिळखिळा करून ठेचून या देशातून हाकलून लावण्याचे काम ज्या स्वातंत्र्य सेनानींनी केले होते त्यांचे प्रथम मार्गदर्शक, प्रथम प्रेरणास्थान, प्रथम शस्त्र शस्त्रकला शिकवणारे वस्ताद म्हणजे लहुजी वस्ताद होय. आणि म्हणून वस्ताद हा शब्द मुखातून काढत असताना जिभेला जड वाटतो. लहुजी साळवे यांचे कार्य जेवढे महान आणि बलाढ्य आहे तेवढेच किचकट आणि कमी वेळात समजेल एवढे साधे आणि सरळ नाही. तरीसुद्धा काही ठळक आणि प्रमुख भूमिका तुमच्यासमोर मांडतो. पुरंदरच्या परिसरामध्ये एका भयानक मोठ्या वाघाने तेथील जनतेस त्रास द्यायला सुरुवात केली होती आणि शेतकऱ्यांना व जनसामान्यांना त्रासून टाकले होते. हे सर्व चित्र त्या परिसरामध्ये चोहोबाजूंनी पाहायला मिळत होते. ही बातमी जेव्हा राघोजी साळवेंच्या कानी पडते तेव्हा राघोजी साळवे त्या वाघाला पुरंदरच्या अंधाऱ्या दाट घनघोर झाडीतून जिवंत पकडून आणतात आणि खांद्यावर घेऊन गावभर मिरवतात. कारण लोकांच्या मनातील त्या वाघाबद्दल असलेली भीती घालवण्यासाठी राघोजी साळवे या खडतर का कार्याला हात घालतात. त्यांच्या या पराक्रमाची वार्ता त्या परिसरामध्ये अगदी वाऱ्याच्या वेगाने पसरते. पेशवाईच्या कानावर पडते तेव्हा त्यांच्या पराक्रमाला नतमस्तक होऊन आणि त्यांच्या धाडसाला शाबासकीची थाप म्हणून पेशव्यांच्या दरबारी राघोजी साळवेंना शिकारखान्याचे व शस्त्रग्रहाचे प्रमुख म्हणून नेमण्यात येते. मुळात राघोजी साळवेंच्या अंगी असलेला हा लढाऊ बाणा त्यांच्या पूर्वजांकडून त्यांनी अंगीकारला होता. त्यांना शस्त्राचे संपूर्ण शिक्षण होते आणि हेच शस्त्रकलेचे संपूर्ण शिक्षण ते लहुजींना देखील देतात. युद्धकलेऐवजी साळवे घराणे आणखी दोन प्रमुख कलेमध्ये निपुण होते. ते म्हणजे मोठमोठ्या किल्ल्यांच्या भिंती ते फक्त आणि फक्त पाठीच्या आणि पोटाच्या सहाय्याने चढत असत आणि नदीमध्ये दूरवर आपल्या श्वास रोखून पाण्यात बुडी घेऊन जात असत. इतिहासकारांच्या मते असे सांगण्यात येते की जवळजवळ तीन तीन मैल पाण्यामध्ये श्वास रोखून जाण्याची कला या साळवे घराण्याला अतिशय उत्तम प्रकारे अवगत होती. सर्व प्रकारची कला व शस्त्र चालवण्याचे प्रशिक्षण राघोजींनी लहुजींना दिले होते.
खडकीच्या युद्धाअगोदर लहुजीचे लग्न ठरले होते, मात्र नियतीला काही औरच मंजूर होते. ऐन खडकीच्या युद्धाला सुरुवात होण्याअगोदर लहुजींची आई विठाबाई या अल्पशा आजाराने मृत्युमुखी पडतात आणि खडकीच्या लढाईमध्ये राघोजी साळवे मृत्यूला आलिंगन देतात. माता आणि पित्याचे छत्र हरवलेले लहुजी खचून न जाता या भारतभूमीला स्वतंत्र करण्यासाठी शपथ घेतात की जगेन तर देशासाठी आणि मरेन तर देशासाठी, व जोपर्यंत या इंग्रजांना येथून हाकलून लावत नाही तोपर्यंत मी अविवाहित राहीन. या अशा पद्धतीची प्रतिज्ञा करणारे, भारताच्या स्वातंत्र्यासाठी शपथ घेणारे लहुजी साळवे हे पहिले वीरपुरुष आहेत. परंतु या इंग्रजांसमोर डायरेक्ट बंड करण्याची पुरातन तसेच आधुनिक शस्त्रास्त्राचे शिक्षण असलेले सैनिक असणे आवश्यक होते, याची जाणीव मात्र लहुजी वस्तादांना चांगल्या प्रकारे झाली होती. त्यामुळे लहुजी साळवे यांनी पुण्यामध्ये रास्तापेठ या ठिकाणी अठराशे बावीसमध्ये तालीम युद्ध कलाकौशल्य प्रशिक्षण केंद्र सुरू केले आणि या अशा प्रकारे क्रांतिकारक घडवण्यासाठी प्रशिक्षण केंद्र सुरू करणारे लहुजी वस्ताद साळवे हे देशातील प्रथम क्रांतिगुरू आहेत, म्हणून त्यांना आद्य क्रांतिगुरू या बिरुदावली या बिरुदावलीने देखील ओळखतात. या क्रांतिकारक निर्माण करणाऱ्या प्रशिक्षण केंद्रामधून कित्येक क्रांतिकारक लहुजी वस्तादांनी निर्माण केले. त्यामध्ये प्रामुख्याने बाळ गंगाधर टिळक, वासुदेव बळवंत फडके, महात्मा फुले, गोपाळ गणेश आगरकर, चाफेकर बंधू, क्रांतिभाऊ खरे, क्रांतीवीर नाना दरबारे, राव बहादूर सदाशिवराव गोवंडे, नाना मोरोजी, क्रांतीवीर मोरो विठ्ठल बावळेकर, क्रांतीवीर नाना छत्रे, महात्मा फुलेंचे सहकारी वाळवेकर आणि परांजपे हे देखील लहुजी साळवे यांच्या आखाड्यात शिकले. तसेच उमाजीराजे नाईक हे देखील लहुजी वस्ताद यांच्या तालमीतील क्रांतिकारक आहेत. यांच्या व्यतिरिक्त कित्येक क्रांतिकारक आणि समाजसुधारक लहुजी साळवे यांनी घडवली. महात्मा फुलेंनी जेव्हा स्त्रियांसाठी व दलितांच्या उद्धारासाठी मुलींची शाळा काढली तेव्हा लहुजींनीच त्यांच्या शाळेचे व सावित्रीबाई फुलेंचे रक्षण केले आणि स्वतः लहुजींनी फुलेंच्या शाळेचा प्रचार आणि प्रसार केला. जेव्हा दलितांची मुले शाळेत जाण्यासाठी घाबरत होती तेव्हा लहुजींनी स्वतः त्यांचे रक्षण करत त्यांना शाळेमध्ये आणून घातले. एवढेच काय, त्यांनी आपली पुतणी मुक्ता साळवे यांनासुद्धा महात्मा फुलेंच्या शाळेमध्ये घातले. तेव्हा महात्मा फुलेंची पहिली विद्यार्थिनी ही मुक्ता साळवे आहेत हे आपण या ठिकाणी समजून घेतले पाहिजे. आणि शैक्षणिक क्रांतीचे पहिले प्रचारक व प्रसारक हे लहुजी साळवे आहेत हे देखील आपण समजून घेतले पाहिजे. एवढेच नव्हे तर ज्यांना तुम्ही आम्ही भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील पहिले शहीद म्हणून ज्या उमाजी राजांना ओळखतो त्या उमाजी राजांना किंगमेकरची भूमिका घेत गादीवर बसवणारे देखील लहुजी वस्तादच होते.
तेव्हा पहिले किंगमेकर लहुजी वस्ताद आहेत. अठराशे सत्तावन्न सारख्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील सर्वात मोठ्या लढाईमध्ये सुद्धा लहुजींचे शिष्य होते. लहुजी वस्तादांनी या प्रशिक्षण यंत्रणेची सुरुवात जाणीवपूर्वक आणि योजनाबद्ध पद्धतीने अशा प्रकारे केली होती की जोपर्यंत या देशाला स्वातंत्र्य मिळत नाही तोपर्यंत हे त्यांचे क्रांतिकारक अनेक क्रांतीवीरांना घडवत राहतील आणि स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेत राहतील आणि शेवटी तसेच झाले. तुम्हाला माहीतच असेल की महात्मा गांधी यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये खूप मोठी भूमिका पार पाडली. मग त्यांचे असहकार आंदोलन असेल, शेतकऱ्यांसाठी केलेले आंदोलन असेल, मिठाचा सत्याग्रह असेल आणि ब्रिटिशांविरुद्ध कित्येक वेळेस त्यांनी पाळलेले उपोषण असेल. मग त्याच महात्मा गांधींचे गुरु हे विनायक दामोदर सावरकर हे आहेत व लोकमान्य व लोकमान्य टिळक हे सावरकरांचे गुरु आहेत आणि त्या लोकमान्य टिळकांचे गुरु हे लहुजी वस्ताद आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे देखील भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये खूप मोठे मोलाचे योगदान आहे. त्यांनी गोलमेज परिषदेमध्ये लंडन या ठिकाणी आपल्या बौद्धिक क्षमतेच्या जोरावर भारतीय स्वातंत्र्याचा जाहीरनामा म्हणजेच भारतीय स्वातंत्र्याचा प्रस्ताव मांडला होता. एवढेच नव्हे तर खऱ्या स्वातंत्र्यापासून वंचित असलेल्या घटकाला न्याय, त्यांचा हक्क आणि अधिकाराची जोपासना करत बाबासाहेबांनी भारतीय संविधानामध्ये त्यांना महत्त्वाचे स्थान दिले आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीन गुरु मानले आहे. त्यांचे पहिले गुरु हे गौतम बुद्ध, त्यांचे दुसरे गुरु हे संत कबीर आणि त्यांचे तिसरे गुरु हे महात्मा ज्योतिराव फुले हे आहेत आणि त्याच त्यांच्या तिसऱ्या गुरूंचे गुरु हे लहुजी वस्ताद साळवे आहेत. म्हणजेच बळवंत फडके, उमाजीराजे, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, विनायक दामोदर सावरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी हे जर भारतीय स्वातंत्र्याचे वटवृक्ष आहेत तर ते अखंड वटवृक्ष ज्या मुळाच्या आधारे उभे आहे ते मूळ म्हणजे लहुजी वस्ताद साळवे हे आहेत. आणि अशा प्रकारे वस्तादांच्या या तालमीतून सुरू झालेल्या क्रांतीने अखेर स्वातंत्र्य मिळेपर्यंत श्वास घेतला नाही आणि त्यांचे फलस्वरूप आज भारत देश स्वातंत्र्य झाला आहे. गुरु शिष्यांच्या या परंपरेने अखेर भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून दिले. धन्यवाद.